काही गरम म्हणून संगीत म्हणजे म्युझिक जगभर चालतं का, त्या सात सप्तसुरात एवढं सगळं मावळ की तुम्हाला तो सूर कळतो आणि तुम्ही त्या सुरांमध्ये रमता आणि त्याची गंमत घेता. तर आज मी त्या सप्तसुरात नाहतोय, कारण एवढं मोठं मला बक्षीस मिळालं. Thank you.
सत्य आरंभ संस्था पुणे यांच्या वतीने आंबेडकरी चळवळीचे सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये सातत्याने सक्रिय असणारे पितांबर झिवार साहेब यांना सामाजिक कार्य गौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी चित्रपट अभिनेते भरत जाधव यांना थोर चित्रपट अभिनेते बाबुराव पेंटर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. माणूस कितीही मोठा अभिनेता नेता झाला तर त्याची वागणूक, त्याची सभ्यता ती माणसाच्या हृदयाची जुळलेली पाहिजे, तोच खरा अभिनेता आणि नेता. अभिनेते भरत जाधव यांच्याशी फोटो काढण्याच्या निमित्ताने स्टेजवर गेलो असताना जवळ या आणि उभं राहा असे म्हणून त्यांनी फोटो काढणाऱ्या लोकांचे हृदय जिंकले. त्यावेळेस सन्माननीय मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्यात असे अभिनेते भरत जाधव यांना पुरस्कार दिला. यावेळी अनेक पुरस्कार त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर सर्व पुरस्कार्थींचे TOLLA NEWS तर्फे अभिनंदन. धन्यवाद. आपण पाहत आहात TOLLA NEWS. आपण आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. आपण पाहत आहात TOLLA NEWS.